मिरजेत गोळीबार केलेली पिस्तूल जप्त, आणखी दोघांना अटक, गणेश कलगुडगीसह आरोपींची संख्या 3 झाली. मिरज ख्रिश्चन चर्चसमोर एका सलूनमध्ये भर दुपारी रोहन कलगुडगीवर झालेला गोळीबार हल्ल्याप्रकरणी आज आणखी 2 आरोपींना मिरज शहर पोलिसात अटक केली आहे. या गुन्ह्यातील गोळीबार केलेली देशी बनावटीचे पिस्तूल आज मिरज शहर पोलिसांनी जप्त केलं आहे. त्याबरोबर यातील फरार झालेले रितेश उर्फ अविनाश शिवाजी कुरणे वय वर्ष 23 राहणार माणिकनगर, राहिल राजू शेख वय वर्ष 23 राहणार गंगानगर या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. रोहन कलगुडगी हा सलूनमध्ये बसलेला असताना देशी बनावटीचे पिस्तूल आणि कोयता घेऊन आलेल्या गणेश कलगुडगी आणि त्याच्या साथीदारांनी जुन्या वादातून रोहन कलगुडगी याच्यावर पिस्तूलमधून गोळीबार करून प्राणघातक हल्ला केला. रोहन याने वेळीच प्रतिकार केल्याने थोडक्यात बचावला. हल्ला करून घटनास्थळावरून हल्लेखोर पसार झाले. मिरज शहर पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन गोळीची पुंगळी जप्त केली होती. मिरज शहर पोलिसांनी या हल्ल्यातील आरोपी गणेश कलगुडगी याला तात्काळ अटक केली. मात्र या हल्ल्यातील आणखी 5 जण फरार झाले होते. आज अविनाश कुरणे आणि राहिल शेख हे दोघे गणेश थाळी हॉटेलजवळ थांबल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर महात्मा गांधी पोलिसांनी त्या दोघांना पकडून मिरज शहर पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी हे करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.